विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरून नेहमीच उपयुक्त माहिती आणि शैक्षणिक माहिती प्रसारित करीत असतो. आज देखील आपण अशीच उपयुक्त माहिती विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था पुणे यांच्या वतीने सरसेनापती हंबीरराव मोहिते सारथी मोडीलिपी प्रशिक्षण प्रकल्प दोन हजार चोवीस पंचवीस राबविण्यात येत आहे. आणि जे विद्यार्थी मराठा, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी समाजातील आहेत आणि जे नॉन क्रिमिलेयर उमेदवार आहेत अशांसाठी सुवर्ण संधी आहे. आपल्याला मोडी लिपीचं प्रशिक्षण करता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुणे विभागीय कार्यालयामध्ये सावित्रीबाई फुले विद्यापीठाअंतर्गत इयत्ता बारावी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन साठ तासांचा म्हणजे दोन महिन्यांचा हा प्रशिक्षण प्रमाणपत्र कोर्स आहे. आणि जे विद्यार्थी पदवीधर आहेत त्यांच्यासाठी देखील सारथी उपकेंद्र कोल्हापूर, छत्रपती शाहू महाराज मराठा इतिहास अध्ययन केंद्र शिवाजी विद्यापीठाच्या अंतर्गत कुठल्याही शाखेच्या पदवीधर विद्यार्थ्यांना सहा महिन्याचा हा मोडी लिपी प्रशिक्षण प्रमाणपत्र कोर्स करता येणार आहे. आणि ह्याच्यासाठी कोल्हापूर केंद्रामध्ये कॅपॅसिटी पन्नास विद्यार्थ्यांची आहे. आणि छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालयाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मोडीलिपी सर्टिफिकेट कोर्स हा एक वर्ष कालावधीचा आहे, ज्यामध्ये चाळीस विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सारथी संस्थेअंतर्गत सरसेनापती हंबीरराव मोहिते सारथी मोडीलिपी प्रशिक्षण वर्गासाठी या सारथी संस्थेमार्फत विद्यावेतन म्हणजेच स्टायपंडसुद्धा दिला जाणार आहे. मोडीलिपी प्रशिक्षण अंतर्गत जे पदवीधर विद्यार्थ्यांसाठीचे जे प्रशिक्षण आहे तर त्या प्रशिक्षण कागदपत्र छाननीद्वारे अंतिमरित्या निवड झालेल्या उमेदवारांना प्रतिमहा प्रति विद्यार्थी दहा हजार एवढी विद्यावेतन सारथीकडून देण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संबंधीची आपल्याला परिपूर्ण माहिती, मार्गदर्शक तत्व, ऑनलाईन अर्ज करायचा ती लिंक किंवा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीच्या सूचना, तसेच ही हार्ड कॉपी सादर करण्यासाठीचा पत्ता इत्यादी गोष्टी आपल्याला H T T P S colon double slash Sarathi dash Maharashtra dot G O V या वेबसाईटवर एक लिंक जे लिंक जनरेट करण्यात आलेली आहे आणि ही लिंक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत खुली राहणार आहे.
आणि आपल्याला हार्ड कॉपी सादर करण्याचा दिनांक आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. म्हणजे सदर अर्ज भरण्यासाठी तेवीस जुलैपासून सुरुवात झालेली आहे आणि पंधरा ऑगस्टच्या आत आपल्याला हे अर्ज करायचे आहेत. आणि जर आपण पात्रताधारक असाल तर निश्चितच आपण या कोर्सचा लाभ घ्यावा. ज्यांना इतिहासामध्ये आवड आहे, ज्यांना मोडी लिपी शिकायची आहे, अशा विद्यार्थ्यांनी आवर्जून यासाठी आपला अर्ज करावा. आपण जर H T T P S colon double slash Sarathi dash Maharashtra dot G O V in या वेबसाईटवर गेला तर आपल्याला असा हा डॅशबोर्ड दिसेल आणि त्यानंतर या योजनेसाठीची एक लिंक याप्रमाणे तयार केलेली आहे. त्यावर आपल्याला अर्ज डाउनलोड करता येईल. तसंच ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अप्लाय हे बटनसुद्धा देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण आपला अर्ज करू शकता. विहित मुदतीमध्ये आपण अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुमच्या कागदपत्रांची छाननी होऊन यादी प्रकाशित केली जाईल आणि आपल्याला या संबंधीच्या ज्या काही सूचना आहेत तर त्या वेळोवेळी आपल्याला या वेबसाईटवरूनच मिळणार आहेत. त्यामुळं ही जाहिरात फक्त वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे आणि इथून पुढच्या ज्या काही सूचना असतील तर त्या आपल्याला सारथीच्या वेबसाईटवरच वेळोवेळी पाहता येणार आहेत आणि पाहाव्या लागणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर मराठा कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा या जातीमध्ये येत असाल तर आपण या प्रशिक्षणाचा आवर्जून लाभ घ्यावा. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार. Keep learning, keep growing.